चालू आहेत. आपल्यासोबत अन्नपूर्णा घर उद्योगच्या काय संचालक आहेत अनुराधा थोरात. थोरात मॅडम, तुम्ही बचत गट कधी सुरू केला होता, अ, कसा रिस्पॉन्स आहे?
अ, मी बचत गट सात वर्ष झाले सुरू केला होता, पण अ, त्याच्यामध्ये मुंगोड्या, खारोळे वगैरे असे सर्व पदार्थ बनवते, घरगुती बनवते.
हं.
आणि आता इथं स्टॉल लागल्यामुळं अजून जरासा त्याचा फायदा झालेला आहे आणि घरून बी माझा उद्योग चालू आहे आणि सर्व महिला म्हणून एकत्र म्हणून आम्ही काम करतो.
हं. अ, तुमच्या गटामध्ये किती महिला आहेत आणि कच्चा माल कुठून आणता?
अ, आमच्या गटामध्ये दहा महिला आहेत हा, आणि कच्चा माल आम्ही इथूनच खरेदी करतो. हं.
अ, तुम्ही स्टॉलवर आता हे साहित्य लावले आहे, साहित्यामध्ये काय काय आहे?
अ, या स्टॉलमध्ये मुंगोडी, खारोडी, कुरुडी, पापड, अ, शेवाळ्या हे आहेत, लोणचं वगैरे.
हं. हं. तुम्ही सुरुवातीला जेव्हा बचत गट खोलला होता तर तेव्हा तुमचं काय स्वप्न होतं?
अ, माझं स्वप्न होतं की बाबा आपलं हे स्टॉल आपण करायलो, पण हे काही होते की नाही पूर्ण, कोणी याला मागणी होती की नाही, पण अ, हे केल्याच्या नंतर भरपूर मागणी आहे आणि कसं आहे घरगुती असल्यामुळं म- बरीच मागणी आहे याला.
हं. तर बऱ्याच महिलांना काय रोजगार नसते, लोक महिला शेतामध्ये कामाला जातात. अ, तुम्हाला असं दर दिवशी किती पैसे उरतात असे स्टॉल लावून?
दर दिवशी म्हणजे कसे शेतात जे काम करतात त्याला कसे अ, दोन हजार दोनशे रुपये रोज पण प्रमाणे हे होते, पण आपण हे आता स्टॉल लावलेला आहे तर यामध्ये माझी बरीच विक्री झालेली आहे समजा, तर मला हजार रुपये तरी रोज पडलेला आहे.
हं.
हो, प्रत्येक पूर्ण जाऊन समजा जर केला तर सरासरी नवीन असल्यामुळे थोडं जरासं रिस्पॉन्स थोडा कमी आहे.
प्रत्येक तर तुमच्या घरी क- कोणत्या कोणत्या मशीनी आहेत?
माझ्या घरी शेवाळ्याची, पापडाची, अन् पिठाची आहे, आणि हे काजू बदाम काढायचे आहेत, ग्राइंडर आहे दुसरं, चार पाच मशनी आहेत.
हं. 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 अ, तुमचा काल इथं शासनानं अ, सन्मान केला, तुमच्या हातात प्रमाणपत्र दिलं, तर तुमच्या चेहऱ्यावर मस्त हसू राहिला, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटलं सर, कारण की ते सत्कार झाल्यामुळं.
हं.
घरी असतो आपण तसा सत्कार झाला नसता, आपण काहीतरी करायलो याचा समजा त्याला आपला सत्कार केला त्यानं, हे- याबद्दल छान वाटायला.
अच्छा. अ, तुम्हाला जिल्हा परिषदनं किती आतापर्यंत पैसे दिलेत का, लोन दिले का?
हो, लोन दिलं ना सर, गटाला दिलेले, पूर्ण गटाला मिळून दिलेले. पहिले वेळ चार लाखाची केली, एक लाखाची केली होती, नंतर चार लाखाची केली आणि आता म्हणतात पाच लाखाची केलेली मंजूर फाईल.
आता तुम्हाला मोठा व्यवसाय करण्यासाठी काय मागणी आहे का?
हा, मोठा व्यवसाय करण्यासाठी मागणी आहे ना सर, कारण की आतापर्यंत इतके लोन दिलेले आहे, तसंच अजूनही बी लोन देण्यात यावं आमचं, आणि काही त्याच्यात सबसिडी जास्त जराशी थोडी मागणी आहे <laughs> सबसिडीबद्दल.
हं. हं. तर हे होते अन्नपूर्णा घर उद्योगच्या संचालिका अनुराधा थोरात. यांनी सांगितले की आम्ही मागील अनेक वर्षापासून हा बचत गट करत आहे, मात्र आम्हाला जर वाढीव पैसे दिले तर नक्कीच आम्ही मोठा उद्योग करू. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चौदा, हिंगोली.